नमस्कार जे महाराष्ट्रादरम्यान लोकसभा निवडणुकीचं मतदान आटपलं आहे मात्र आरोप प्रत्यारोपाने गोप्यस्फोटांचा सिलसिला काही थांबायला तयार नाही यात सर्वाधिक आघाडीवर आहेत ते राष्ट्रवादीचे दोन्ही गट अजित पवार गटानं शरद पवारांबाबत आणखी एक नवा गोप्यस्फोट केला आहे यावेळेचा गोप्यस्फोट हा थेट मुख्यमंत्र्यांबाबतचा आहे दरम्यान महाविकास आघाडीचे प्रयोग होत असताना पडद्यामागे शरद पवार उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांमध्ये एक गुप्त डील सुरू होती आणि ही डील अजितदादांना डावलून सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री पदावर बसवण्याची होती असा दावा अजित पवार गटाने केला आहे दरम्यान अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी हा दावा केला ते आहे ते म्हणाले आहेत उद्धव ठाकरेंना अडीच तर सुप्रिया यांना अडीच वर्ष मुख्यमंत्री करण्याची गुप्त डील झाली होती गेल्या आठवड्यात पवार यांनी दोन हजार चार साली राष्ट्रवादीने जास्त जागा असून मुख्यमंत्री पद का घेतलं नाही याचा पहिल्यांदाच खुलासा केला होता त्यात त्यांनी अजित पवार जुन्या असल्याचंही नमूद केलं होतं त्यामुळे अजित पवारांवर अन्याय झाल्याचा अजित पवार गट आरोपांमधली हवास निघाली होती त्याला उत्तर देण्यासाठी आता अजित पवार गटांना नवा गोपस्फोट केला आहे उद्धव वर्षांच्या मुख्यमंत्री वाटाघाटी केल्या मात्र तीन वेळा उपमुख्यमंत्री पदाचा अनुभव असूनही अजितदा सुप्रिया नाव पुढे केलं असा दावा केला आहे मात्र हा दावा शरद पवार गटांना फेटाळून लावला आहे दरम्यान मुख्यमंत्री पदाच्या वादामुळेच दोन हजार एकोणवीस मध्ये महाविकास आघाडीचा जन्म झाला आता दोन हजार एकोणीस मधील सत्ता संघर्षाचे इतिहासाची पानं पुन्हा उघडून मुख्यमंत्री पदाच्या वादाचा नवा अध्याय सुरू केला आहे अजित पवार गटाच्या अजितदादांवरील अन्यायाच्या नॅरेटिव्हवर आता पवार काय उत्तर देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे